माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी आम्ही चौकुळ ग्रामस्थ त्यांच्यासमोर एक जमिनी संदर्भातला जो वीस ते पंचवीस वर्ष चालू असलेला वाद हा मिटवण्याच्या संदर्भात संपर्क साधलेला होता आणि या संपर्क साधल्यानंतर त्यांनी साधारणतः या महिना ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी संपर्क साधून अहोना अहोरात्र प्रयत्न करून आमच्या चौकुळ गावच्या जमिनीचा जो प्रश्न होता हा प्रश्न एक पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णतः मार्गी लावून या याच्यामध्ये ग्रामस्थांच्या सोबत झालेल्या चर्चेमध्ये की बाबा ह्या ग्रामपंचायत चौकुळ गावचे जे ग्रामस्थ आहेत यांना जे पूर्वीपासून गा गाव वहिवाट याच्याप्रमाणे जे चाललेलं होतं आणि जे सगळे अधिकार होते की बाबा गावचे हे जे जमिनीचे सगळे निर्णय या मंदिरामध्ये व्हायचे आणि त्याप्रमाणे सगळे मानकरी ग्रामस्थ हे सगळे निर्णय घेत होते आणि अशा निर्णयामध्ये हे जे अधिकार होते हे अधिकार जमी या चौकुळ गावच्या जमिनीमध्ये महाराष्ट्र शासनाची नोंद झाल्यानंतर ते काही अंशी बाधित झाले होते आणि हे बाधित होताना तो प्रश्न सगळ्यांच्या समोर संदिग्धता निर्माण होती आणि मग हा प्रश्न सुटावा एवढ्यासाठी त्यांनी ग्रामस्थांच्याकडे असलेले अधिकार कायमपणाने अबाधित राहावेत आणि हीच कायमपणाची जी मागणी होती ही मागणी ग्रामस्थांनी लावून धरलेली होती आणि त्याला सुद्धा मंत्री साहेब केसरकर साहेबांनी चांगला पाठिंबा देऊन त्याच्यामध्ये पाठपुरावा करून आता आम्हाला या सावंतवाडीमध्ये एक बैठक बोलवण्यात आली आणि या बैठकीमध्ये जे शासनाचा जो कॅ कॅबिनेटमध्ये जो निर्णय झाला, जो जी आर झाला, त्या जी आरच्या अनुषंगाने पत्र आम्हाला सादर केलं आणि हे पत्र वाचताना अतिशय आनंद होतो की ज्या आत्ताच त्याने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की पहिल्यांदाच अशा पद्धतीचा जी आर पारित करून की सगळे अधिकार गावचे कायमचे अधिकार कबुलायतदार गावकर यांच्याकडे अबाधित ठेवून जमिनीचे जे वाटप आहे त्याचा निर्णय या गावातील ग्रामस्थांनीच घ्यायचा आहे आणि ग्रामस्थांनी नेमलेली जी पासष्ट लोकांची जी कमिटी आहे या कमिटीलाच संपूर्ण अधिकार दिलेत आणि अशा पद्धतीचा जी आर झाल्याची एक अत्यंत चांगली बातमी या ग्रामस्थांना दिलेली आहे. आणि त्यामुळं पहिल्यांदा मी या केसरकर साहेबांचं की पहिल्यांदा आभार मानतो आणि याच पद्धतीनं त्यांनी पुढे आम्हाला जे सहकार्य केलं आणि इथून पुढे त्यांचं सहकार्य राहील आणि सगळा गाव एक संघ पद्धतीनं त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि मग या अशा पद्धतीमध्ये या ज्या काही अटी ज्या शासनाने जी आरमध्ये मान्य करून ज्या अधिकार दिले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो अट होती की बाबा मूळ कबलायतदार गावकर जे होते त्यांचे जे हक्क होते हे कायमपणाने अभि अबाधित या समितीकडे ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीचा जो जी आर आहे आणि अशा पद्धतीचे जे अधिकार आहेत हे पहिल्यांदाच शासनाकडून मान्य करण्यात आलेले आहेत. आणि खरोखरच ह्या सगळ्यांनी जे काही सहकार्य झालं, ग्रामस्थांनी जे काही एकजूट दाखवली, ह्या एकजुटीचा हा अन विजय आहे. आणि यामुळे आम्ही पहिल्यांदा केसरकर साहेबांचा आभार मानतो आणि दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.